नमस्कार मंडळी, तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील जी एकादशी येते तिला विजया एकादशी असे म्हणतात. तर ही एकादशी अत्यंत महत्त्वाची अशी एकादशी आहे, कारण ज्यांना एखाद्या कार्यामध्ये यशप्राप्ती करायची असेल, एखाद्या गोष्टीमध्ये विजय मिळवायचा असेल त्यासाठी ही एकादशी केली जाते. जर एखादा विद्यार्थी असेल किंवा तुम्हाला एखाद्या बिझनेसमध्ये यश प्राप्त करायचं असेल, खूप प्रयत्न करून देखील सुद्धा तुम्हाला त्या गोष्टीमध्ये यश मिळत नसेल तर ही एकादशी केल्यामुळे खूप काही फरक पडतो असे जाणकारांचे मत आहे. तर या एकादशीचे आपण व्रतकथा काय आहे ती जाणून घेऊयात. तर रावणावरती विजय मिळवण्यासाठी श्रीरामांनी सुद्धा ही एकादशी केली होती. त्यांच्या सैन्यासकट त्यांनी ही एकादशी केली होती आणि त्यांना रावणावरती विजय प्राप्त केला होता त्यांनी. तर या नावामध्येच ह्या एकादशीचा आपल्याला कळतं की विजय मिळवण्यासाठी म्हणजे यश प्राप्तीसाठी ही एकादशी केली जाते. तर चला आपण आता ह्याचं महात्म्य समजून घेऊया आणि ह्याची व्रतकथा ही जाणून घेऊयात. हे ऋषीवर्या, आपण व्यास महर्षींचे पट्टशिष्य असून जे व्यासांनी या जीवाच्या कल्याणाकरता व्रत वैकल्याचे कथन केलेले आहे त्यापैकी युद्धामध्ये विजय प्राप्त होण्यासाठी कोणते व्रत करायचे ते कथन करावे. तेव्हा सूतमुनी सांगत आहेत, तेच श्रीकृष्ण भगवंतांनी युधिष्ठिरास कथन केले की हे युधिष्ठिरा, नारद मुनी ब्रह्मदेवाची प्रार्थना करून म्हणाले की मला विजया एकादशीचे महात्म्य सांगावे. तेव्हा ते म्हणाले, जय आणि विजय प्राप्त करण्यासाठी विजया एकादशीचे व्रत प्रभावी असून ते कुणी केले व कुणास त्याची फलश्रुती प्राप्त झाली हे कथन श्रवण करावे. पुरातन काळामध्ये आसुरी शक्तींचा जेव्हा उत्पात झाला होता त्यापैकी सर्वात जास्त उत्पात हा लंकापती रावण याने केला होता. त्यामुळे विष्णू भगवंतांना श्रीराम अवतार धारण करावा लागला. जेव्हा जेव्हा सृष्टीमध्ये अमानवी प्रवृत्ती ही वृद्धी पावतात तेव्हा तेव्हा त्यांचा नाश करण्यासाठी सत्प्रवृत्ती धारण करणाऱ्या दैवी शक्तींचा उदय होत असतो. रावणाने आपल्या आसुरी प्रवृत्तीने सर्व देव हे बंदिवासात टाकले होते. तेव्हा त्यांच्या विनाशासाठी आणि पराजयासाठी श्री विष्णू भगवंतांनी दशरथ राजाच्या पुण्याईने अयोध्या नगरीमध्ये श्रीराम या नावाने ते अवतीर्ण झाले. श्री शेष हे लक्ष्मण झाले. शंख भरत या नावाने तर सुदर्शन चक्र शत्रुघ्न या नावाने दशरथाच्या रघुकुळामध्ये अवतीर्ण झाले. जनकाच्या जनकपुरीत पद्मा जन्मली. ती पुढे श्रीराम प्रभूंना जनकाने समर्पित सुद्धा केली. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात या दोन एकादशीचे व्रत पाळले जाते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील या एकादशीला विजया एकादशी म्हटले जाते. विजया एकादशीचे व्रत करत विष्णूची विधिवत पूजा केल्याने प्रत्येक कार्यात हे यश मिळते.
विजया एकादशीच्या दिवशी व्रत आणि विधिवत पूजनासह व्रतकथा वाचन याने सुद्धा खूप महत्त्वाचे असे आपल्याला फायदे आपल्या आयुष्यात पाहायला मिळतात. कथेशिवाय एकादशीचे व्रत हे अपूर्ण मानले जाते, त्यामुळे ह्याचे श्रवण आणि वाचन हे करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांमध्ये विष्णुदेवाला जगाचे पालनहार म्हटले जाते. विष्णूला एकादशी तिथी ही समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. तर ही एकादशी विजया एकादशीचे व्रत करून विष्णूची जर विधिवत आपण पूजा केली तर प्रत्येक कार्यात आपल्याला यश हे मिळतेच. तर नैमिषारण्यामध्ये सर्व ऋषीमुनी सत्संग करीत असताना शौनक ऋषींनी सूत महाराजांना प्रश्न विचारला तो असा, हे ऋषीवर्या, आपण व्यास महर्षींचे पट्टशिष्य असून जे व्यासांनी या जीवाच्या कल्याणाकरता व्रत वैकल्याचे कथन केलेले आहे त्यापैकी युद्धामध्ये विजय प्राप्त होण्यासाठी कोणते व्रत करायचे ते कथन करावे. तेव्हा सूतमुनी सांगत आहेत तेच श्रीकृष्ण भगवंतांनी युधिष्ठिरास कथन केले की हे युधिष्ठिरा, नारद मुनी ब्रह्मदेवाची प्रार्थना करून म्हणाले की मला विजया एकादशीचे महात्म्य सांगावे. तेव्हा ते म्हणाले, जय आणि विजय प्राप्त करण्यासाठी विजया एकादशीचे व्रत प्रभावी असून ते कुणी केले व कुणास त्याची फलश्रुती प्राप्त झाली हे कथन श्रवण करावे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी नारद मुनींनी ब्रह्माजींना विजया एकादशीचे महत्त्व विचारले. यावर ब्रह्मदेवांनी सांगितले की त्रेतायुगात अयोध्येचा राजा दशरथ होता. त्याची पत्नी कैकेयीने त्याला 2 वचने मागितली. यात श्रीरामाला 14 वर्षाचा वनवास आणि भरताला गादी मिळावी या वचनांचा समावेश होता. त्यानुसार प्रभू श्रीराम हे भाऊ लक्ष्मण आणि पत्नी सीता यांच्यासह ते वनवासात गेले. वनवासादरम्यान रावणाने सीतेचे अपहरण केले. देवी सीतेच्या शोधात असताना प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाची जंगलामध्ये हनुमानाशी भेट झाली. त्यानंतर सुग्रीवाशी मैत्री झाल्यानंतर वानर सेनेसह प्रभू श्रीराम देवी सीतेच्या शोधात निघतात. दरम्यान हनुमानजी देवी सीतेचा शोध घेतात आणि मग प्रभू श्रीराम वानर सेनेच्या मदतीने लंकेवर हल्ला करण्याची योजना आखतात. मात्र सर्वात मोठा अडथळा असतो तो म्हणजे समुद्र. त्यावर मात कशी करायची या विचारात असताना एके दिवशी लक्ष्मणाने भगवान रामांना सांगितले की इथून काही अंतरावर एका ऋषींचा आश्रम आहे. या ऋषींकडून हा समुद्र पार करण्याबाबत आपल्याला काहीतरी मार्गदर्शन घेतले पाहिजे. त्यानुसार प्रभू श्रीराम ऋषींकडे पोहोचतात आणि त्यांना नमस्कार करून इथे येण्याचा उद्देश सांगतात. यावर ऋषींनी माघ कृष्ण एकादशीला भाऊ लक्ष्मण, सेनापती आणि इतर प्रमुख सहकाऱ्यांसोबत व्रतासह विष्णू देवाची पूजा करण्याचा सल्ला त्यांना देतात. तसेच त्यांनी एकादशी व्रताची संपूर्ण विधी सुद्धा त्यांना समजावून सांगतात आणि या व्रताच्या प्रभावाने तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळेल अशी ग्वाही देखील देतात.
ऋषींनी सांगितल्याप्रमाणे प्रभू रामाने विजया एकादशीचे व्रत हे पालन केले, विष्णूची पूजा केली आणि या व्रताच्या प्रभावाने वानर सेनेने समुद्र पार करून लंकेवर विजय मिळवला. तसेच प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून देवी सीतेला मुक्त करून अयोध्येला परतले. अशा प्रकारे जो कोणी विधीपूर्वक विजया एकादशीचे व्रत पाळतो त्याला प्रत्येक कार्यात हे यश मिळतेच असे ब्रह्मदेवाने देखील म्हटले आहे. राक्षसी वृत्तीचा नायनाट हा श्रीराम प्रभूंच्याकडून नियतीला घडवायचा होता, म्हणून हे सर्व काही अनाकलनीय घडत गेले. नियती दैवी जीवाकडून कोणत्या वेळी कोणती कृती घडवील याचे कुणीही अंदाज बांधू शकत नसते, परंतु त्या कृतीतून या विश्वाचे कल्याणच घडत असते असे म्हणायला पाहिजे. एवढे महत्त्व या विजया एकादशी व्रताचे असून त्याचे अनुपालन प्रत्येक विजयाची अभिलाषा असणाऱ्या जीवाने आपल्या जीवनामध्ये आचरण करावे असे ब्रह्मदेवांनी नारदास कथन केले. हीच माहिती शौनकादिकांना सूत महाराजांनी दिली. पुढे युधिष्ठिराने विचारल्यावरून भगवान श्रीकृष्णाने हीच कथा कौरव शक्तीचा विनाश करून सत्वशक्तीचा विजय होण्यासाठी हे व्रताचे गुह्य कथन केले आणि ते सर्व भाविकांनी सुद्धा आपल्या जीवनात आचरण करावे. तर एकादशीची पूजा ही कशी करावी? तर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून घरातील देवघराची पूजा आणि स्वच्छता करावी. व्रताचा संकल्प करत पंचामृत आणि गंगाजल याने श्रीहरी विष्णूंचा जल अभिषेक करावा. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णाची जी मूर्ती असेल त्याच्यावर तुम्ही अभिषेक हा करू शकता. यावेळी देवाला पिवळे चंदन आणि पिवळी फुलंही अर्पण करावीत. तसेच पिवळे वस्त्र सुद्धा देवांना परिधान करावे. देवासमोर साजूक तुपाचा दिवा लावावा. तसेच या दिवशी एकादशी कथेचे वाचन करावे किंवा श्रवण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. शेवटी आरती म्हणावी आणि विष्णूला तुळशीपत्र वाहावे आणि नैवेद्य अर्पण करावा आणि सर्वात शेवटी झालेल्या चुकांबद्दल क्षमा याचना करावी. तर आजची कथा ही श्रीहरींच्या चरणी मी समर्पित करते आणि आजचा भाग इथेच थांबवते. तर पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय हरी विठ्ठल.